हाय मित्रांनो, कसे आहात? Activenama या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. मी आहे नामदेव जानकर आणि आज आपण पाहणार आहोत विशेष गरजा असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी अर्थात दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी वैद्यकीय मूल्यांकन, स्क्रीनिंग आणि आरोग्य तपासणी याविषयी, या शिबिराविषयी माहिती आपण पाहणार आहोत. नाशिक महानगरपालिका स्तरीय हे शिबिर आहे. तर ही काय आहे शिबिराची संकल्पना, हे शिबिर कशासाठी आहे, का केलं जातं शिबिर आणि इत्थंभूत संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर दिव्यांग विद्यार्थ्यांची अचूक ओळख करून त्यांना योग्य शैक्षणिक व वैद्यकीय सुविधा पुरवणे हा एक उद्देश शासनाचा असतो. योग्य वैद्यकीय तपासणीद्वारे त्यांच्या गरजा समजून घेणे, शैक्षणिक योजनामध्ये समावेशासाठी त्यांना सहाय्य करणे हे या उपक्रमाचं उद्दिष्ट असतं. केंद्र शासनाने राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीस नुकतीच त्याला पाच वर्षे पूर्ण केलेली असल्याने विशेष गरजा असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी विशेष मोहिमेअंतर्गत यांची ओळख करून मूल्यांकन आणि साहित्य साधने वितरण शिबिर एकोणतीस जुलै दोन हजार पाच पासून आयोजित करण्यासाठी कळवलेलं आहे. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण एन ई पी दोन हजार वीसच्या दृष्टिकोनाशी सुसंगत, ज्याच्यामध्ये विशेष गरजा असलेल्या मुलींसह सी डब्ल्यू एस एन सर्व मुलांसाठी समावेशक, समान आणि दर्जेदार शिक्षण देण्यावर भर देण्यात येत आहे. त्या अनुषंगाने आपल्या शिक्षण व्यवस्थेतील विशेष गरजा असणाऱ्या विद्यार्थ्यापर्यंत पोहोचण्यासाठी एक विशेष उपक्रम हाती घेण्यात येत आहे. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीसला पाच वर्ष पूर्ण झालेले आहेत, ते आत्ताच मी तुमच्याशी बोललेलो आहे. अखिल भारतीय शिक्षा समागम ए बी डबल एस या राष्ट्रीय कार्यक्रमाचा एक भाग म्हणून समग्र शिक्षा चौकटी अंतर्गत विविध राज्य आणि केंद्रशासित प्रदेशामध्ये विशेष गरजाधारक विद्यार्थ्यांसाठी मनपा स्तरीय स्क्रीनिंग आणि मूल्यांकन शिबिरे आयोजित करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. ही एक नियमित तपासणी प्रक्रिया नसून प्रत्येक मुलाच्या विशिष्ट गरजा ओळखण्यासाठी, त्यांचे काळजीपूर्वक मूल्यांकन करण्यासाठी आणि त्यांना सहाय्यक उपकरणे, उपचार, लवकर हस्तक्षेप आणि घर आधारित शिक्षण यासारख्या आवश्यक सहाय्य सेवांशी जोडण्यासाठी एक करुणामय आणि केंद्रित प्रयत्न आहे असं म्हणावं लागेल. विशेष गरजा असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी विशेष मोहिमेअंतर्गत वैद्यकीय मूल्यांकन शिबिर एकोणतीस सात दोन हजार पंचवीस ते दोन आठ दोन हजार पंचवीस या कालावधीत आयोजित केलेले आहे.
त्या अनुषंगाने समग्र शिक्षा अभियान दिव्यांग समावेशित शिक्षण उपक्रमाअंतर्गत सन दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षात नाशिक महानगरपालिका परिक्षेत्रातील विशेष गरजा असणाऱ्या विद्यार्थ्यांचे मनपास्तरीय वैद्यकीय मूल्यांकन शिबिर हे आयोजन होणार आहे. आपल्या शाळेतील नाशिक महानगरपालिका क्षेत्रातील ज्या विद्यार्थ्यांचे दिव्यांग प्रमाणपत्र व U D I D card काढायचे आहे असे विद्यार्थी व ज्या विद्यार्थ्यांना स्पीच थेरपी व फिजिओथेरपी औषधोपचाराची आवश्यकता आहे अशा संदर्भित विद्यार्थ्यांना शिबिरस्थळी वेळेत उपस्थित ठेवावे असे परिपत्रक महानगरपालिका स्तरावर महानगरपालिका शिक्षण विभागाकडून पारित करण्यात आलेलं आहे, जारी करण्यात आलेलं आहे. विद्यार्थ्यांच्या पालक व शिक्षकांना लेखी स्वरूपात कळवण्यात आलेले आहे की सर्व मुख्याध्यापकांनी विशेष गरजा असणाऱ्या संदर्भित विद्यार्थी जे आहेत त्यांना या तारखाप्रमाणे शिबिरस्थळी उपस्थित ठेवायचं आहे सर्वांनी. आणि कोणताही विद्यार्थी, एकही विद्यार्थी विशेष गरजा असणारा अर्थात दिव्यांग विद्यार्थी शिबिरापासून वंचित राहणार नाही याची सर्व जबाबदारी मुख्याध्यापकांनी घ्यावयाची आहे असं परिपत्रकात नमूद आहे महानगरपालिका शिक्षण विभागाच्या. तर मित्रांनो, ही माहिती अतिशय महत्त्वाची आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. तोपर्यंत नमस्कार.